समजा मग तुला पगार आला मला देत जाशील की नाही खर्च पाण्याला?
हां. नाही बाप्पा तुम्हाला नाही.
नाही?
हं,
काय रे बापा तुम्ही काही सोनं नाणं करत असाल ना?
पंधराशे वाज सुरू होतं का हो?
<laughs> हा बापा. अरे तुम्हाला.
सोन्यानं किती तो सोन्याला किती तर नमस्कार सगळ्याला. तर संध्याकाळचा टाईम झाला तुम्हाला तर स्वयंपाक गिपाक करून घेऊ आता. आणि आमच्या घरच्या वारातले पक्क मस्त कारले आणलेली. तुम्हाला मी मागच्या कॅमेऱ्यात दाखवते कसे आणले म्हणून. आणि वा- वांगे नाही कारले. वांगे चालतो तोंडामध्ये. मस्त आहे कारले आणलेले बघा. लहान लहानच आहे पण एकदम मस्त भाजी होती तिची. तर चला मग पुण्याला चिरून घेऊया. आणि आज आम्ही सगळं कारलं करणार आहे. तर तुम्हाला दाखवते कारले मी. तर बघा किती मस्त कारले आहे. अरे तू कुठं चालला?
चल बोले चल बोले हे दोन
हा? कुठं चालला तू? बघा किती मस्त कारले. तुला आवडते का भाजी?
भाजी मैं भाजी आहे
तुमच्या वावरात आहे की नाही कारले?
काय सांगा पेरली काय
पेरले नाही का अजून? माहीत नाही का?
माहित नाही मला
नाही का?
मम्मी भाजी गेला
तर आता हे कारले पुरी चिरून घेते मी. आणि याची भाजी करणार आहे सगळं कारलं. म्हणजे याच्यात काळ म्हणजे हां सोनं सुद्धा दिसणार या व्हिडिओमध्ये.
आणि ह्या उद्यात मी बी दिसणार आहे यातला
आणि सोनाला खूप आवडतं पण सोनल काय करते याच्यातली फक्त चटणी काढून खाते म्हणजे मसाला काढून खाते.
उठाते
अहो बेटा तुझ्या बुटाला हात नको लावून आणि बघा रुजून बूट घातलेला आहे.
बूट घालताय त्याला
आणि मग तुम्ही शाळेत चाललो होता. तर त्याला पहिले चिरून घेते मी.
मी बी करू लागतो फिकनी भाजी कर
आणि याचा आपण मसाला भरूया. चला मग आता. तर कारले आता हे सगळं चिरून घेते मी. आणि याच्यात आपले बिया पुऱ्या बाहेर काढायचे आहे.
कारले
जे करून आपल्या याच्यात मसाला भरता आला पाहिजे म्हणून.
बिया बी राहते का त्याच्यात
मग बिया बिया त्याच्यामध्ये. कडक असतं हे. तर थोडे बाहेर जाता चिरायले. बघू शकता तुम्ही. हं?
का मम्मी ते रितिकाच्या मम्मीला पंधराशे रुपये भेटणार तुला भेटणार आहे
ओ मग. हा ना कागदपत्र करायचे त्याचे आता. त्या सामानाचं राहिले त्याच्यात कागद कोणचे ते आपल्या याची प टी सी पाहिजे शाळेची.
शाळेची तू ये शाळेची
हं. हां शाळेची टी सी पाहिजे नाही तर मग जन्माचा दाखला पाहिजे तर ते जमा करून लावले कागदपत्र. आणि तुम्ही कोण कोण केलं ते सुद्धा कमेंट करून सांगा. काय काय लागलं ते सुद्धा मला सांगा. आम्ही तर आम्हाला हे सांगितलं की जसं की तुम्ही म्हणजे मी अंगणवाडीत गेलते की रुद्राच्या तर मग त्या मॅडम म्हणे की टी सी आणा म्हणे तुम्ही शाळेतली.
हं.
आणि आधार कार्ड अजून आपलं अं, काय म्हणता हे.
कवा आहे तू तर माझ्या शाळेत आलती मग मला तर काही दिसल ती नाही
मम्मी काय करते
मी सकाळीच गेलते बेटा.
काय करते
बरं तू वल्ला कसं का झाला?
बाई पाय वो वल्ला कसं झालं व?
माय मा भाऊ वल्ला असला
चप्पल घेऊन गेला आणि त्या टप्पात गेला
बाई वल्ला नाही होऊन बेटा बिमार पडशील ना भाव काय नाही व?
जई ए पत्ते बोला ना बोले ए पत्तले
आणि आज तुम्ही माझा कॅमेरा कोण धरले? आज कॅमेरा आपल्या सोनूला धरले. आज चालून काही घरी नाही आहे ट्युशन जायला ती म्हणून. आणि रुद्र सुद्धा आहे माझ्या पशी पशी पूजा आहे. अजून रितिका आहे. बघू शकते हाय करा सगळेजण.
काय कर
हाय हा
हां. आणि सगळे लेकरं बसले आज.
रुद्र रुद्र हाय का रुद्र हाय
रुद्र आहे का
आणि आमच्या आधी मी माझं आणि माझ्या देराणीचं झालेलं आहे.
नंबर
म्हणजे कागदपत्र द्यायला लावले म्हणजे दोघीचे.
दिदे
पण माझ्या सासूबाईचे काही द्यायला
काय
दिदे
लावले नाही.
ओम बाप कॅमेरा
पटे
हां. तर तिची काही म्हणजे सासूबाईचे काही दिले नाही कागदपत्र.
मम्मी काय देते मम्मी मम्मी काय देते काय देते त्याला भाजी नाही खातो
आमच्या दोघी द्यायला लावले. हां? कारल्याची भाजी. कोण खाई? हा. तर आता कारल्याची भाजी पोळ्याच करायला लावल्या. तर याच्याकरता व्हिडिओ केला की बुवा आम्हाला हे हे सामान लागलं. तुम्ही कोण कोण केलं नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओमध्ये आज काही नाही आज व्हिडिओत हेच होतं. तर मग चला स्वयंपाक करूया तर कारल्याची भाजीसुद्धा करूया.
मला काय वाटते आज माहिती का आज रविवार असा आज ट्युशन बी नाही आणि आज शाळेत बी नाही
हां. हो आज नाही ट्युशन तर उद्या घेईन ना माई हो उद्या रविवार तर.
काय देते आई मम्मी काय देते मम्मी काय देते काय देते
नाही कालची सुट्टी आहे मला परवा डायरेक्ट परवा डायरेक्ट ट्युशन
कारल्याची भाजी.
काय देते आई मम्मी काय देते काय देते
हा हो का? कारल्याची भाजी. कारल्याची भाजी करते कारल्याची भाजी.
रात बाकीची आऊ मुझे दे मैं देते तो मैं मैं देते मम्मा मैं देते तो
तू खाशील का बा? खाशील तू? आणि ऋतू पा कसा मस्त बोलायला लागला आता. सगळं बोलतो ऋतू. तू धरतो. नाही बरं तुला धरता येणार नाही बा.
हळूहळू सगळं बोलीन तो आहे
हा.
नाही नाही ना भैया नाही ना.
आता पुरे कारले चिरून घेते मी मग तुम्हाला भेटते.
बसली बाबा येऊन तू तर.
मग आता काय करू?
तू म्हणस ना करायचं करणार हा
झाली ना कारली भाजी झाली ना बापा. कारली भाजी झाली पोळ्या झाली चला जेवण करा.
बरं ते जाऊ दे.
हां.
काही कागदपत्र करणार म्हणस ना?
हा.
मग माहिती तुला काय काय लागते तर?
हा.
काय काय लागते?
ते आपल्या शाळेचं टी सी पाहिजे.
हां.
अजून आधार कार्ड पाहिजे.
हां.
कंट्रोलचं कार्ड पाहिजे आपलं.
हां.
आणि फोटो पाहिजे.
बस.
हां आणि ते फॉर्म भरणं पडतो. आणि पोस्टात खातं खोलायला पाहिजे नाही तर मग आपल्या महाराष्ट्र बँकेत खातं खोलायला पाहिजे त्याची झेरॉक्स पाहिजे. आणि ते म्हणतात की एकवीस वर्षापासून तर साठ वर्षाच्यापर्यंतच आहे म्हणतात स्कीम ती.
मग नंतर?
आणि त्याच्या पुढच्या वयाला नाही मग. मग ते प पुढच्या ते निराधार भेटत नाही का?
हां.
बायाला म्हणा माणसाला ते भेटतात मग. ते आपल्याला नाही भेटत. ते लाडकी बहीण योजनेसाठी एवढंच आहे.
असं आहे का?
पहिले हां.
आणि मग बरं तू मला सांग. बरं ते आपण सगळं करून घेऊ आता.
हं.
समजा मग तुला पगार आला.
हां.
मला देत जाशील की नाही काही खर्च पाण्याला?
नाही बाप्पा तुम्हाला नाही.
नाही?
हं, हं.
काय रे बापा तुम्ही काही सोनं नाणं करत असाल ना?
पंधराशे सुरू होतं का हो?
<laughs> हा बापा. हा तुम्हाला
सोन्यानं किती तो सोन्याचा किती भाव वाढला? सोनं कोणाकोण होतं आता आता नाही होत सोनं.
दोन पेमेंट तीन पेमेंट जमा करायचं मस्त.
ये बा.
मस्त एक एक ग्राम एक एक ग्राम करायचं.
बरं तुम्ही म्हणसाल तसं.
आहे की नाही?
वो बा. ये ना मापाशी बा तू. ये ना मामापाशी तू.
म्हणजे तुम्हाला कारण तरी सापडून जाईन बुवा की आता आपण काहीतरी करू कानातलं करू काही नाकातलं करू.
हां.
हां?
हा बा ते आहे.
आहे की नाही?
पण तेवढ्यात होत नाही काही पंधराशे रुपयामध्ये. बारा महिने वाट पाहणं पडत जाईल तेव्हा.
तर मग काय तुम्ही सरकारला एक एक गिऱ्या मागू राहिले आता बिचाऱ्याले देऊन राहिला तेच काय?
हा बा ते बी आहे खरी गोष्ट आहे.
हां? जेवढे दिले तेवढे आभार माना.
हा ना हो ना.
हं?
आता आपल्या गटातल्या सगळ्या बायकांनी केले. आता ते फॉर्म अंगणवाडीमध्ये नेऊन देणं पडेल.
तर नाही जाईन कुठे जाते सांग का आता का?
हे पहिले ऑनलाईन करणं पडतं.
हां.
ऑनलाईन करून घेणं पडतं मग ते फॉर्म भरतो की आपण ते फॉर्म
मला काही माहीत नाही बरं बा मला तू सांगून तर काय करणार होते तो.
फॉर्म भरलेला आहे फक्त तो फॉर्म तुम्ही अंगणवाडीमध्ये नेऊन द्या.
बस.
हां बाकी आम्ही सगळं ते ऑनलाईन करून घेतलं. सारिकाचं झालं ना? सारिका झालं मग झालं तुमच्या माईचं काही बसत नाही.
हो का? नाही.
नाही तुमची माई साठ वर्षाच्या वर आहे ना.
हां हां.
त्याच्यात तुमच्या माईचं काही बसत नाही आमचं बसतं. मग आम्ही दोघी जणींनी केलं जाऊ.
हां.
आणि आता ते फॉर्म फक्त अंगणवाडीत नेऊन देणे.
बरं तर तुम्ही सगळं ओके करला काय?
तुम्ही ते अंगणवाडीत हां तुम्ही ते फक्त तो फॉर्म अंगणवाडीमध्ये नेऊन देता. आम्ही फॉर्म घेऊन सगळा भरला आम्ही.
हं.
पेटातला बाया गेला तर मग आले करून मग. घे. होऊन गेलं ना बाबा केलं तर. करायचं करायचं चालूच होतं.
हो.
ते पहिले तर जन्माला दाखलाच पाहिजे होता.
मग?
म्हणलं जन्म दाखला कुठून आणा आता? दादाला फोन लावला जन्म दाखलासाठी तर दादा म्हणजे जन्म दाखला नाही पाहिजे म्हणे. तो शाळा ते टी तर जमतो म्हणे.
चल जमते.
हा मग ते आपल्या घरी ऑलरेडी आणली होती मी ना. ते कोण याच्यासाठी मतदान कार्डासाठी.
बस. हं.
होऊन गेलं मग ते.
मम्मी त्याला देऊ नको तू फेकते झालं
नाही पिकत बेटा भाऊ आहे आपला.
सोनल काय करू राहिली बेटा?
काही नाही
हा?
चल जेवण घेऊन करता नाही का?
चला ना काय भुका गिका लागल्या की नाही तुम्हाला?
करेल ना
चला मग जेवण करू.
ऋतू काय करू राहिला?
ऋतू पाहिला कंपास बहीणचा कंपास घेतला हातामध्ये.
ए दा माझा आहे तो माझा दा
पहिले हम्म. चला मग करा जेवण घेऊ काय?
कवई मला तू राणी सामान काढून देतो
मग तू लहान आहे ती मोठी आहे.
मग मी बचायचं मी बचत गेली की मला नवीन
एकामेकीच वापरणं पडतं बेटा. हा नवीन देईन तुला बी मग. आहे की नाही?
असं आहे काय?
हां.
चला जेवण करू.
चला मग जेवण करू आता.
चला मग या मित्रांना जेवण करायला.
कारल्याची भाजी पोळ्या खायले.
हं.
चला मग सगळ्याच जेवण वाढते चला उठा.
भाजीची मोठी पंचायत असते या दिवसाची आता
नाही वारले कारले आणले ना ना त्याची मस्त भाजी केली ना.
त्याच कारल्याची गेली
हां मस्त गावरान कारली आहे ना.
हां.
चल बाळा.
चाल ऋतू. अरे बाप उडून घेतलं हो यार.
मला पडलं. उडी मारली रुद्रनं.